Holika Dahan हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की होलिका दहनाच्या अग्नीमध्ये आहुती देण्याने जीवनातील नकारात्मकता संपते. ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक उपाय आपल्याला आढळून येतात, पण होळीच्या राखेचे उपाय हे खूप चमत्कारिक असल्याचे सांगितले जाते. असं म्हणतात की आपण हे जर का उपाय मनापासून केले तर आपल्याला ह्या उपायांचा खूप उपयोग आपल्या जीवनामध्ये होतो. आपल्या का ज्या काही बऱ्याच समस्या असतात तर त्या समस्या काही सेकंदात सुटतात. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण होळीच्या दिवशी आपण होळी पेटवतो आणि दुसऱ्या दिवशी ती राख घरी घेऊन येतो आणि या राखेचे काही उपाय आपल्याला करायचे आहेत. तर हे उपाय कसे करायचे, कोणत्या कामासाठी करायचे, तर हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. निसर्गाच्या कालचक्रानुसार अनेक सण उत्सव साजरे केले जातात. होळी हा आपल्याकडील एक असाच महत्त्वाचा सण आहे. होळीला धार्मिक, सांस्कृतिक, पारंपरिक जेवढे महत्त्व आहे तेवढेच शास्त्रीयदृष्ट्या देखील या सणाला महत्त्व आहे. महाराष्ट्रात होळीच्या दिवशी समिधा म्हणून काही लाकडे हे जाळण्यात येतात आणि होळी जाळून झाल्यानंतर तिची जी राख होते तर या राखेचाही उपयोग आपण करून आपल्या अडचणी सोडवू शकतो. तुम्ही जर का एखाद्या कार्यक्षेत्रामध्ये काम करत असाल किंवा नोकरी करत असाल किंवा तुमचा व्यवसाय असेल आणि त्यामध्ये तुम्हाला सतत समस्या येत असतील किंवा काही त्रास होत असेल तर तुम्ही होळीच्या राखेचा उपाय करू शकता. याचा उपाय केल्यामुळे तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या समस्यांपासून मुक्ती तर मिळतेच, पण त्याबरोबरच अनपेक्षित लाभ देखील तुम्हाला मिळायला सुरुवात होईल. यासाठी काय करायचे तर होळी दहनाच्या वेळी आपल्याला होळीला प्रदक्षिणा घालायची, पण आपण नेहमी सरळ प्रदक्षिणा घालतो, तशी न घालता उलट्या दिशेने आपल्याला होळीला प्रदक्षिणा घालायची आहे. आणि त्याआधी आपल्याला प्रदक्षिणा घालण्याआधी आपल्याला त्या होळीच्या ठिकाणी जी थोडीशी राख झालेली असते गार, तर ती राख आपल्याला आपल्या कपाळाला लावायची आणि नंतर आपल्याला प्रदक्षिणा घालायची. पण ही प्रदक्षिणा कशी घालायची तर उलट्या दिशेने आपल्याला ही प्रदक्षिणा घालायची आहे. आणि ही प्रदक्षिणा किती घालायची तर पाच, अकरा जशी तुम्हाला जमेल त्यानुसार तुम्ही या प्रदक्षिणा घालायच्यात. आणि ह्या प्रदक्षिणा घालत असताना आपण आपल्या ज्या काही समस्या असतील तर त्या समस्या होळीच्या समोर बोलून दाखवायच्या आणि त्या समस्या दूर होऊ दे, मला फायदा होऊ दे अशी प्रार्थना करायची. आणि हे उपाय आपण करतो तेव्हा आपल्याला फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण हे जे काही उपाय करतोय तर ते फक्त आपल्या स्वतःचे चांगले व्हावे म्हणून हे उपाय करावयाचे आहेत, दुसऱ्याचे वाईट व्हावे यासाठी आपल्याला हे उपाय करावयाचे नाहीत, याची मात्र काळजी घ्यायला पाहिजे. तुमच्यावर जर का एखाद्याने तांत्रिक क्रिया केलेली असेल तर त्या कृतीपासून सुद्धा तुम्हाला मुक्ती देण्यासाठी आपल्याला उपाय करता येतो. एखाद्याने तुमच्यावर जर का काही तांत्रिक क्रिया केली असेल असं वाटत असेल तर होळी दहनाच्या वेळी तुम्हाला होळीतील जळत्या अग्नीमध्ये दोन लवंगा, एक बताशा आणि एक पान आणि थोडीशी खडी साखर घ्यायची आणि हे सगळं आपण ह्या पानावरती ठेवायचं आणि हे पान आपल्याला पेटत्या होळीमध्ये आपल्याला हे पान टाकायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा ती राख गार झाली असेल तेव्हा ती राख आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि ती राख चांदीच्या तावीजमध्ये भरायची आणि ते तावीज आपल्या गळ्यामध्ये घालायचं. असं मानलं जातं की त्यामुळे तुमच्यावर जी काही तांत्रिक क्रिया केली जात असेल तर ती नष्ट होते. तुमच्या जन्मकुंडलीमध्ये जर का काही दोष असेल आणि नेहमी तुमच्या आयुष्यात कुठली ना कुठली समस्या येत असेल तर होलिका दहनाच्या दिवशी आपल्याला त्या ठिकाणची राख थंड झाल्यानंतर घरी घेऊन यायची आहे आणि ती राख आणल्यानंतर ती पाण्यामध्ये मिसळायची आणि हे पाणी शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि महादेवांना आपली जी काही अडचण असेल तर ती अडचण सांगायची आहे आणि ती अडचण निवारण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती जर का खूप दिवसांपासून आजारी असेल आणि तिचा आजार लवकर बरा होत नसेल तर अशा वेळी काय करायचं आहे तर होलिका दहनाची जी राख आहे तर ती राख घरी घरी घेऊन यायची आणि त्या आजारी व्यक्तीच्या कपाळाला लावायची. त्याचप्रमाणे ती व्यक्ती ज्या ठिकाणी झोपलेली असेल तर त्या पलंगावरती सुद्धा ही राख आपल्याला शिंपडायची आहे. या उपायामुळे जो काही आजार असेल तर तो आजार हळूहळू कमी होऊ लागेल. त्याचप्रमाणे तुम्हाला नोकरी व्यवसायामध्ये जर का काही समस्या असतील, म्हणजे तुम्हाला जॉब लागत नसेल किंवा जॉबमध्ये प्रमोशन मिळत नसेल तर अशावेळी तुम्हाला एक उतारा करायचा आहे आणि हा उतारा करण्यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्याला शेंडी ठेवायची आणि हा नारळ आपल्या घरावरून सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि उतरवल्यानंतर हा नारळ आपल्याला पेटत्या होळीमध्ये आपल्याला अर्पण करायचा आहे. यामुळे तुमच्या ज्या काही जॉबच्या संदर्भातील अडीअडचणी असतील तर त्यासुद्धा तुमच्या हळूहळू कमी होतील. तसेच तुम्हाला कर्जमुक्ती जर हवी असेल तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, होलिका दहनाच्या रात्री भगवान नरसिंहांची पूजा करायची आहे आणि नरसिंह स्तोत्राचं पठण करायचं आहे. नरसिंह अवतार हा भगवान विष्णूंचा अवतार आहे. भगवान विष्णूंनी प्रल्हादाला त्याच्या पित्यापासून वाचवण्यासाठी हा अवतार घेतला होता. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये देखील आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला होलिका दहनाच्या दिवशी संध्याकाळी आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरट्यावरती आपल्याला गुलाल शिंपडायचा आहे आणि आपल्याला उंबऱ्याच्या शेजारी गव्हाच्या पिठाचा दोन मुखी दिवा तयार करायचा आहे आणि त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या ज्या काही समस्या असतील तर त्या समस्या सोडवण्यासाठी देवाला प्रार्थना करायची. यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कमलगठ्ठेच्या माळेवरती आपल्याला ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर होलिकाजवळ आपल्याला देशी तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील तर त्या आर्थिक अडचणी निवारण्यासाठी, आर्थिक समृद्धीसाठी प्रार्थना करायची. आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे तर त्यासाठी आपल्याला पिवळी मोहरी थोडी घ्यायची आणि दोन लवंगा घ्यायच्यात आणि थोडे काळे तीळ घ्यायचेत आणि तुरटीचा एक छोटा तुकडा घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक सुकं खोबऱ्याची अर्धी वाटी घ्यायची आणि हे सगळं घेऊन आपल्याला आपल्या घरावरून सात वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला पेटत्या होळीमध्ये अर्पण करायचं आहे. आणि यामुळे काय होणार आहे तर आपल्या घराला जर का काही नजर दोष, नजरबाधा झाली असेल तर ती दूर होणार आहे.
तसेच आपल्याला दोन लवंगा, एक बतासा आणि एक सुपारी घ्यायची आणि हे सगळं आपल्याला देशी तुपामध्ये भिजवून घ्यायचं आहे आणि हे सगळं आपल्याला होळीमध्ये अर्पण करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी जी राख असते गार झालेली तर ती आपल्या अंगाला लावायची आणि नंतर स्नान करायचं. यामुळे आपल्या ज्या काही समस्या असतील तर त्या समस्या दूर होतात. आपण खूप कष्ट करतो त्या मानाने आपल्याकडे पैसा येत नाही आणि आला पैसा तरी तो टिकत नाही. तर अशा वेळी आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी काय करायचं आहे तर होळीच्या दिवशी आपल्याला पाच पैसे घ्यायचेत आणि ते लाल कपड्यामध्ये बांधून ते पैसे आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायचेत. तसेच आपल्याला होळी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी ज्या ठिकाणी होळी दहन केलेले आहे तर त्या ठिकाणची थोडी राख घरी घेऊन यायची आहे आणि ती एका पा ग्लासमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडीशी राख घालून ते पाणी आपल्या सगळ्या घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल तर ती नकारात्मकता दूर होते. त्याचप्रमाणे लाल कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडीशी राख आहे तर ती राख बांधायची आणि हा कपडा आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे.
ज्यांचे विवाह लवकर होत नाहीत आणि विवाहामध्ये अनेक अडचणी येत असतील तर अशांसाठी होळीचा दिवस हा फार चांगला आहे. या दिवशी दोन विड्याची पाने, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड घेऊन शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावरती अर्पण करावे आणि अर्पण करत असताना महादेवांना आपली जी काही इच्छा असेल तर ती इच्छा बोलून दाखवायची आणि नंतर होळीचं दर्शन घ्यायचं. आणि हीच क्रिया आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदनाच्या दिवशी देखील करावायची आहे. असं केल्यामुळे विवाहाचे योग लवकर जुळून येतील. तर असा हा होळी पौर्णिमेच्या दिवशी राखेच्या उपायांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.